नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, ही कॉटन सिल्क साडी आहे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. तर छान अशी डिझाईन शिवायची, तर ती डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. इथे आपण ब्लाऊजची मापं पाहिली आहेत, गळ्याची रुंदी अडीच इंच घेतली आहे. तर आपल्याला आता डिझाईन करायची आहे, तर ती आपल्याला डिझाईन कॅनव्हास पेपरवरती आखून घ्यायची. मी कॅनव्हास पेपर डबल फोल्ड करून घेतलाय आणि इथे आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची. तर पाहू शकता, मी परत ब्लाऊजवरचा गळा मोजला आणि नंतर अजून माप घेतलं, तर अर्धा इंच छोटा घेतलाय. तर खाली पण पावणे तीन इंच घेतले गळ्याची रुंदी आणि असं चौकोन आखून आपल्याला पानगळ्याचा आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे खडूनी आकार दिलेला आहे. खडूनी आकार दिल्यामुळे कॅनव्हास पेपरवरनं आपल्याला दुसऱ्या बाजूला ती मार्किंग केलेली दिसती. तर पाहू शकता, दुसऱ्या बाजूला अगदी अंधक दिसते ना, त्याच्यावरनं आपल्याला डार्क करून घ्यायचंय, म्हणजे दुसऱ्या बाजूचा गळ्याचा शेप आपल्याला दिसून येतो. तर पाहू शकता, आपल्या गळ्याचा आकार आखून झालेला आहे आणि बाहेरच्या बाजूला एक ते सव्वा इंच कॅनव्हास पेपर सोडून उरलेला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने कट करायचा आहे आणि आपल्याला अस्तरवरती ठेवून या पद्धतीने आपल्याला ठेवायचे आणि शिलाई मारायची. तर बघा, मी इथे असं ठेवून घेतलेलं आहे आणि कॅनव्हास पेपर हलू नये म्हणून मी मधनं शिलाई मारली किंवा मग इस्त्री केली तरी चालते. तर बघा, बाहेरच्या बाजूने उरलेला कपडा असा फोल्ड करायचा आहे. तर इथे पाहू शकता, मी फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता बॅक आपल्याला अस्तर जोडून घ्यायचंय बॅकला. तर पाहू शकता, आहे तसं आपल्याला जोडायचंय. तर आपल्या इथे अस्तर जोडून झालेला आहे आणि गळ्याच्या मध्यभागी मी असं कात्रीने थोडंसं कट करून घेतलंय आणि आपला जो पॅच आहे त्याला पण गळ्याच्या मध्यभागी कट करायचंय आणि तो पॅच हलू नये म्हणून पिना लावून घ्यायच्यात आणि जशी आपण खडूवर मार्किंग केली ना त्याच्यावरनं शिलाई मारायची. पहा, या पद्धतीने मी सुलट बाजूने पॅच ठेवलाय हे लक्षात घ्या.
तर या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आणि थोडंसं अंतर ठेवून आपल्याला मधला पॅच कट करून घ्यायचा आहे. तर बघा शिलाई कट होऊन द्यायची नाही आणि कात्रीने थोडंसं आपल्याला असा कट मारून घ्यायचे. आता आपल्याला कॅनव्हास पेपर आतल्या बाजूने घेऊन त्याच्यावरनं दाब शिलाई मारायची. तर बघा या पद्धतीने दाब शिलाई मारायची. जो पानगळ्याचा जो आकार आहे म्हणजे टोक, तिथे आपल्याला व्यवस्थित शिलाई घ्यायची. तर पाहू शकता इथला शेप बिघडून द्यायचा नाही, व्यवस्थित शिलाई मारायची. तर आपल्याला अशी दाब शिलाई मारून घ्यायची, नंतर डा डबल शिलाई मारायची, म्हणजे गळ्याचा आकार आहे तसा येतो. तर इथे पाहू शकता आपला गळ्याचा आकार अगदी परफेक्ट आलेला आहे. तर फिनिशिंग पण खूप छान आली आहे. त्यानंतर आपल्याला अशा दोन्ही बाजूला लावण्यासाठी पट्ट्या काढून घ्यायच्या. तर मी सव्वा तीन इंचची पट्टी घेतलेली आहे आणि ती फोल्ड करून आपल्याला शिलाई मारायची असे या पद्धतीने. आणि ही जी पट्टी जी तुम्ही कराल ती लांब करायची आहे, याची आपल्याला फ्रिल बनवायची, त्याची गळ्याला पुरली पाहिजे एवढी लांब करायची. तर पाहू शकता मी एवढी एका बाजूची बनवली आहे आणि अशाच मी पट्ट्या दोन बनवल्यात दोन्ही बाजूला लावण्यासाठी. तर ही आपल्याला आता सुलट करून घ्यायची. तर बघा मी इथे सुलट करून घेतली आणि आता आपल्याला ह्याची जी शिलाई आहे ती आपल्याला मध्यभागी घेऊन इस्त्री करून घ्यायची. तर बघा मी इथे इस्त्री करून घेतली आणि शिलाईचा जो भाग आहे ती मध्ये घेतलेला आहे आणि आता आपल्याला याची फ्रिल बनवायची. तर बघा या पद्धतीने आपल्याला फ्रिल बनवायची. तर अशा आपल्याला दोन फ्रिल बनवायच्यात. तर बघू शकता मी दोन फ्रिल बनवले आहेत आणि आता आपल्याला त्या लावून घ्यायच्यात. तर लावून घेण्यासाठी आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायच्यात आणि कमरेची पट्टी लावून घ्यायची. तर मी प्रत्येक अस्तरच्या ब्लाऊजला कमरेची पट्टी लावत असते, कारण म्हणजे कमरेची पट्टी लावल्याच्या नंतर ब्लाऊज वरती जात नाही आणि फिटिंगला छान बसतो.
इथे आपल्याला पाच नंबरची शिलाई मारायची, तिथे नंतर हात शिलाई करावी लागते. तर आपल्याला आता फ्रिल लावायची. तर फ्रिल लावत असताना आपल्याला या पद्धतीने लावायची आहे. अगदी गळ्याच्या बरोबर आली पाहिजे, गळ्याच्या बाहेर म्हणजे आतल्या बाजूला जाऊन द्यायची नाही. तर बघा कपडा कमी होता म्हणून थोडीशी फ्रिल कमी पडली आहे. तर आधीच आपल्याला फ्रिल बनवण्यासाठी कपडा जास्त लागतो, तर अशी डिझाईन बनवायची असेल तर आपल्याला कपडा आधीच जास्त काढायचा आहे किंवा मग ब्लाऊज पीस मोठा असेल तरच अशी डिझाईन बनवायला घ्यायची किंवा मग साडीतला कपडा काढला तरी चालतो. तर मी इथे दोन्ही बाजूला फ्रिल लावून घेतलेत. आता आपल्याला इथे नॉट घ्यायची, आधी नॉटचं माप घ्यायचं आहे, डबल फोल्ड करायची नॉट आणि आपल्याला आधी मोजून घ्यायचं आहे, म्हणजे पुरेल एवढं घ्यायचं आहे. नंतर कमी पडले तर जॉईंट देता येणार नाही म्हणून आधीच मोजून घ्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला नॉट लावून घ्यायची. जशी आपण वेणी घालतो ना त्याच पद्धतीने आपल्याला नॉट लावायची आणि त्याच्यावरनं शिलाई मारायची. तर पाहू शकता खूप सोपं आहे. ही डिझाईन बघायला खूप अवघड वाटते पण काही अवघड नाहीये, खूप सोपं आहे. कस्टमर जर आपल्या कष्टाचे पैसे द्यायला तयार असतील तर आपण कितीही अवघड डिझाईन बनवू शकतो. पण अवघड डिझाईन बनवून सुद्धा पैसे द्यायच्या वेळेला गिऱ्हाईक किचकिच करतं, त्यावेळेला अशा डिझाईन बनवायलाच नको वाटतं. जेव्हा आपल्याला कस्टमर सांगेल की मला अशी डिझाईन बनवायची आहे तेव्हाच तुम्ही ठरवायचं आहे की आपल्याला किती वेळ लागेल, तर याची शिलाई आपण किती घ्यायला पाहिजे, तर याला खर्च किती होईल, हे आपल्याला ठरवूनच डिझाईनची आपल्याला शिलाई सांगायची आहे. तर काही वेळेला काय होतं, आपण डिझाईन तर शिवतो पण शिलाई द्यायच्या वेळेला कस्टमर किचकिच करतं, तर असं होऊ नये म्हणून आपल्याला आधीच शिलाई सांगायची आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी लटकन लावून साडेपाचशे रुपये घेतली आहे, कारण हे मणी हे लावायला खूप वेळ लागतो आणि याला खर्च पण खूप झालेला आहे, तर म्हणून मी साडेपाचशे रुपये शिलाई घेतली आहे. पंधरा वर्ष झालं मी ब्लाऊज शिवते, तर ब्लाऊजच्या शिलाईच्या बाबतीत मला असे खूप सारे अनुभव आले आहेत. तर तुमचा अनुभव कसा आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि कशी आली आहे डिझाईन ते पण नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊज शिकण्यासाठी, डिझाईन शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.